महाराष्ट्र एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड या आस्थापनावरील सन दोन हजार बावीस तेवीस करिता पोलीस शिपाई यांची दोनशे बासष्ट रिक्त पदे भरण्याकरिता भरती दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे भरतीकरिता ऑनलाईन पद्धतीने एकूण एक हजार पाचशे बेचाळीस उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानुसार सर्व उमेदवार यांना माहीत महाव्यवस्थापक या विभागामार्फत मैदानी चाचणी प्रवेशपत्र हॉल तिकीट देण्यात आलेले आहे सदर भरती प्रक्रियेकरिता पहिल्या दिवशी पाचशे उमेदवार यांना बोलविण्यात आलेला असून तदनंतर प्रतिदिन बाराशे उमेदवार तसेच दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी एक हजार सहाशे वीस उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे मैदानी चाचणी आणि शारीरिक मोजमाप हे संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर या मैदानावर घेण्याकरिता सदर ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था फिरते प्रसाधनगृह खाद्यपदार्थांचे स्टॉल वैद्यकीय सुविधा रुग्णवाहिनी इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे पोलीस भरती सुरू होत आहे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा ही भरती ही सुरू होत आहे उद्यापासून एकूण आपल्याकडे दोनशे बासष्ट इतके रिक्त पद आहेत आणि ह्या रिक्त पदांच्या अगेन्स्ट आपल्याकडे जवळपास पंधरा हजार इतके ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आणि भरतीचे टप्पे आहे असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट्स जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल आपण प्रत्येक दिवशी पाचशे इतक्या उमेदवारांना बोललोच आहे आणि त्या पाचशे उमेदवारांची आज पाचशे उद्या पाचशे परवा पाचशे असे आपण स्पेस आऊट केलेले आहेत जी आपली भरती होणार आहे ती संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल नगर हे जे महानगरपालिकेचं आहे तिथे होणार आहे तिथे सगळ्या सोयी व्यवस्था आहेत जर पाऊस आला तर सर्व उमेदवार आणि पोलीस भरतीतले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सोय आहे ती तिथे थांबू शकतात कोणी भिजणार नाही आणि जर कडक ऊन पडलं आणि यथा कदाचित कुणाला डिहायड्रेशन झालं तर त्याचीसुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे आपले डॉक्टर्स आहेत तिथे आणि त्याचबरोबर जे लागणारं ग्लुकोज आणि बाकी गोष्टीसुद्धा आहेत म्हणजे त्याची इमिजिएट ट्रीटमेंट करता येईल बाहेरच्या बाजूला केळी व इतर गोष्टी खाण्याच्यासुद्धा सोय करण्यात आलेली आहे तर त्यामुळे जरी पाऊस अथवा कडक ऊन जरी पडलं तर त्याची काही गैरसोय होणार नाही या वेळेला टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत आहे भरतीमध्ये मागील काही भरत्यां भरत्यांमध्ये इम्पर्सोनेशनचा जे प्रकार घडले आणि पोलीस केसेसही त्याच्यामध्ये दाखल करण्यात आले आता आपण प्रत्येक कॅन्डिडेटचं बायोमेट्रिक घेत आहे तर बायोमेट्रिक्समुळे इम्पर्सोनेशनचा काही विषयच राहणार राहणार नाही आपला जो तेथील ट्रॅकसुद्धा आहे जिथं आपण आउटडोर इव्हेंट्स घेतो आहे तो सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचाही काही तिथे विषय नाही आहे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी रि रिहर्सलसुद्धा तिथे घेतलेले आहेत आमच्या ॲडिशनल सी पी परदेशी साहेब या संपूर्ण भरती प्रक्रियेचे इन्चार्ज आहेत त्यांनीसुद्धा सर्व रिहर्सल्स साधन सामग्री लागणारी इक्विपमेंट आर एफ आय डीचा पण वापर होतो आहे टेक्नॉलॉजीचासुद्धा वापर होतो आहे तर ती भरती उद्यापासून सुरू होईल आणि शेवटचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर जे उमेदवार क्वालिफाय होतील त्यांची लिस्ट लागेल पहाटे चार वाजता प्रक्रियेला सुरुवात होईल त्याचं ॲडव्हान्टेज असं होतं की ऊन नसतं कारण जर का स्काय एकदम जर आकाश आप क्लिअर असेल तर थोडी गरमीचे पण हे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे शंभर आपले पाचशे उमेदवार आपल्याला प्रोसेस करायचे तर त्या आएद। ते त्याप्रमाणे आपण त्यांना प्रोसेस करून घेऊ तर पहाटे लवकर सुरू होत आहे बघते आहेत दोन आहेत तृतीयपंथी उमेदवार त्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत बघा ना कोणी महाराष्ट्रातला माणूस कुठे अप्लाय करू शकतो त्याच्यामुळे ते तसं सांगता येणार नाही सर्वसामान्यपणे वेगवेगळ्या वेग वेग ठिकाणांना अर्ज येतात असं नाही आहे की पिंपरी चिंचवडमधल्यानेच पिंपरी चिंचवडमध्ये अप्लाय केली त्यांना ते मुभा आहे पाच ठिकाणी अर्ज हे भरता येतात आणि त्यांना कुठल्याही पाचही ठिकाणामधून कुठल्याही ठिकाणा वंचित राहू नयेत असंसुद्धा टाईम टेबल करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर जर पाऊस पडला ॲडजस्ट ते करता ते येतं आणि समजा पाऊस आला आणि त्या दिवशी जर चाचणी घेता आली नाही तर त्यांची ती डेट ॲडजस्ट करून देण्यात येईल जेणेकरून कुणालाही भरतीपासून तो वंचित राहत पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा